मित्रांनो, सत्य घटना आहे. कायदा कधी कोणासाठी घातक ठरेल काय सांगता येत नाही. घटना अशी आहे, धाराशिवमध्ये एका महिलेने एका टेलर महिलेकडं ब्लाऊज शिवायला टाकले, दोन ब्लाऊज जे महिला घालतात ते, आणि ॲडव्हान्स पेमेंट अर्ध जमा पण केलं आणि ती म्हणली मला तुला एवढ्या वेळेमध्ये ब्लाऊज शिवून देईल. पण झालं काय, बरेच दिवस झाले ब्लाऊज शिवून त्या महिलेने तिला दिलं नाही, वेळ लावला. तिने फोन लावला, मेसेज केला, बराच संपर्क केला, पण तिला काय ब्लाऊज शिवून भेटले नाही. तर हा येतं सेवा प्रकारामध्ये. लगेच तिने वकिलामार्फत तिला नोटीस पाठवली ब्लाऊज शिवणाऱ्या व्यक्तीला, महिलेला. तिने उत्तर दिलं नाही. मग तिने ग्राहक मंचामध्ये तक्रार दाखल केली की मी ॲडव्हान्स अर्ध पेमेंट केलं आहे, ब्लाऊजचं पीस जमा केले, तरीसुद्धा ही महिला मला ब्लाऊज शिवून देत नाही. तरीसुद्धा ब्लाऊज शिवणाऱ्या महिलेने काही कोर्टामध्ये पण येऊन काय उत्तर मांडलं नाही. लगेच न्यायालयाने एकतर्फा निकाल दिला की दहा हजार रुपये तिला ब्लाऊज तिला द्यायचे, पाच हजार रुपये दंड द्यायचा आणि फुकटमध्ये ब्लाऊज शिवून पण द्यायचं. त्यामुळे कायद्याबद्दल सजग राहा, कोणाला वेळ येईल कधी काही सांगता येत नाही आणि ब्लाऊज लवकर शिवून द्यायचा, वेळ लावू नका. धन्यवाद. मला फॉलो करा, आता जाऊ नका. धन्यवाद.